नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा प्रचंड उडायला चालू झालेला आहे. तर सध्या आपण आहोत धाराशिव जिल्ह्यात, धाराशिव येथे धाराशिव जिल्हा न्यायालयात बार असोसिएशन या ठिकाणी भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नेहा राहुल काकडे आणि भाजपचे आमदार राणा जगजित पाटील या ठिकाणी आलेले आहेत. बार असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. मी भाजपमध्ये का गेलो हा उलगडा पहिल्यांदाच राणादादांनी या ठिकाणी व्यक्त केला.
कामगार व औद्योगिक मिळाले.
तर अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पन्नास आहे ना?
पाहूया राणादादांनी काय म्हटले ते.
पन्नास. आता रेल्वेसाठी आपल्या सरकारने तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी दिले, माहिती आहे सगळ्यांना? आहे कल्पना आहे? अजून काय माहिती आहे? बाकी काय म्हणजे महत्वाचा कुठला विषय तुम्हाला माहिती आहे? आपण हा पीक विमा माहिती आहे. वा वा. त्याच्यामध्ये कौतुक कोणाचं आहे? अं, साळुंके साहेबांचं आणि धोंडे पाटील साहेबांचंच कौतुक आहे ना, आमचं काही कोणी नावही घेत नाही. पण अं, अतिशय छान तो विषय झाला. अं, आपल्यापैकी काही जणांनी फॉलो केला असेल. अं, दुर्दैवाने अं, तेव्हा ठाकरे सरकारने आपल्याला मदत नाही केली, कोर्टात जावं लागलं. तो इतिहास तुम्हाला माहिती आहे. परंतु माननीय अं, सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा मी गेलो अं, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली अं, की अं, चांगल्या वकिलांची अं, ओळख चांगली असणं हे खूप गरजेचं आहे. आणि अं, तिथल्या व्यवस्थेच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी बारकाईने बघता आल्या. आपल्या हक्काचे अं, तिथे न्यायाधीश असल्यामुळे अं, ज्यांना हा विषय अप्रिशिएट करता आला की नेमकं झालं काय, नुकसान झाले, शेतकऱ्याचं नुकसान झालं म्हणजे काय, अं, ज्याला कळतं त्यालाच कळतं. नाहीतर मग टेक्निकल बाबींमध्ये काही लोक जातात आणि मग अं, त्याच्याने थोडे इश्यूज होतात. आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये तर खूप अं, चांगला अं, निवाडा म्हणा किंवा ऑर्डर मिळाली, परंतु परत अं, ते अं, कोर्टात गेले होते, माननीय उच्च न्यायालयाला मग डायरेक्शन दिल्या होत्या आणि तिथे मात्र प्रचंड वेळ गेला, प्रचंड. म्हणजे ते अं, तुमच्यापैकी जे फॉलो करतात त्यांच्या लक्षात आलं असेल की लॉजिक काय, पण शेवटी जे मिळालं ते ऑफकोर्स आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना अं, पासनं जे हिरावून घेतलं जात होतं अं, ते मिळालं. आणि एवढं करून सुद्धा त्या कंपनीला प्रॉफिट आहे. माहितीसाठी अजून काय, पीक विमा झाला, रेल्वे झाली, एम I D सीचं माहिती दोन्ही. वडगावला आपण नवीन एम I D C करतोय, अं, तिथे M S M E park करतोय आपण. जे छोटे, मध्यम आणि सूक्ष्म उद्योजक आहेत त्यांच्यासाठी आवर्जून प्लॉट आणि काही प्रमाणामध्ये आपण बांधकाम पण करणार आहे. बांधकाम करून त्यांना लीजवरती देणार एम I D सीच्या माध्यमातून. ते आपलं नियोजन चाललंय. अं, कौडगावला तुमच्यापैकी कोणी गेलं का माहित नाही, पण तिथे एक पन्नास मेगावॉटचा प्लांट महाजेनकोचा आता ऑपरेशनल आहे आणि बारा कोटीची रस्त्याची कामं चालू आहेत. आपण तिथे मोठा उद्योग टेक्निकल टेक्स्टाईलशी संबंधित आणण्याचा प्रयत्न करतोय, कारण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच या बाबतीतली अनाउन्समेंट दोन हजार एकोणीसला केली होती.
आता प्रॉब्लेम काय होतोय की महाराष्ट्रात यायचं म्हटलं की मेजॉरिटी इंडस्ट्रीज जे आहेत ते पुणे मुंबईच्या पलीकडे जायला तेवढ्या तयार नाही आहेत. आता थोडं नागपूरपर्यंत जायला लागलं, आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरला यायला लागले, आपल्याकडे यायला फार वेळ लागेल असं मला वाटत नाही. आपण अशा वेगवेगळ्या एम I D C अजून विकसित करतोय. वाशीला एक हजार एकरची आपण करतोय, म्हणजे तेरखेड्याचं आपला जो फायरवर्क्सचा उद्योग आहे तो इन टोटॅलिटी आपण तेरखेड्याला शिफ्ट तेरखेड्याहून वाशीला शिफ्ट करतोय आणि लॉजिस्टिक्स पार्क वगैरे अशा अनुषंगाने एक हजार एकरचं तिथे चाललंय. आणि सोलापूर तुळजापूर रस्त्यावरती माळुंब्रा आपल्याला माहिती असेल, माळुंब्रा गावाच्या तिथे एक हजार एकरवरती अजून एक आपण तारा नावाचा प्रकल्प करतोय. त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कृषी प्रक्रिया उद्योग येतील. आणि आता देवेंद्रजींनी I T park announce केलंय सोलापूरला, तर त्याच्या अनुषंगाने ती शंभर एकरवरती आहे. आपल्या या हजार एकरवरती काही जागा आपण I T साठी सुद्धा ठेवणार आहोत. आणि हे तारा प्रकल्प जिथे आहे, एक तर नॅशनल हायवे तिथं चाललाय, प्लस आपली आपला रेल्वे ट्रॅक चाललाय, त्याला लागूनच एच टीची लाईन आहे, तर एच टीचं सबस्टेशन आहे, त्यामुळे विजेचा काही प्रॉब्लेम नाही, रेल्वे आहे, रस्ता आहे आणि त्याच्या पलीकडे आपल्याला पाण्याची सोय आहे, कारण कृष्णा मराठवाड्याचं पाणी तिथूनच चाललंय. तर हे एकदम आयडियल असं ते सिच्युएशन आहे. तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी, मोठ्या प्रमाणात उद्योग यावे या अनुषंगाने ते सगळं नियोजन आहे. तुळजापूरचे आपल्याला माहिती असेल की अठराशे कोटी रुपये मंजूर झाले, साधारण पाचशे कोटी बजेटमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केले आणि आता साडेचारशे कोटीचं पहिलं टेंडर हे सुद्धा आलेलं आहे. म्हणजे तुळजापूरचं पण आपण कायापालट करतोय. मध्ये रस्त्याचा विषय आपण सर्वांनी ऐकला असेल, त्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. रस्त्याचा विषय हा असा होता की जेव्हा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते, शिंदे साहेबांना आपण विनंती केली होती. माझा मतदारसंघ नसतानाही मी त्यांना काय सांगितलं की हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि त्यामुळे आवर्जून माझी विनंती आहे की इथे आपण त्या नगरोत्थान कुठली योजना योजना नगरोत्थान की जी काही योजना असेल त्याच्यातनं आपण निधी द्यावा. मी ऑब्व्हियसली तुळजापूर आणि नळदुर्गसाठी निधी घेतला होता. तिथली कामं आता सत्तर टक्के झाले. रस्त्याची क्वालिटी वगैरे बघा आपण, किंवा आपल्या कोणा ओळखीचे असेल त्यांना विचारा. इथे सुद्धा गेल्या वर्षी ही ऑर्डर झाली फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आणि हे काम जे आहे ते मार्गी लागायला काहीच हरकत नव्हती. म्हणजे अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हे काम सुरू व्हायला काही अडचण नव्हती. अडचण एकच आली की काही लोकांनी वेस्टेड इंटरेस्टमुळे, राजकीय आणि आर्थिक इंटरेस्टमुळे हा सगळा विषय जो आहे तो प्रलंबित ठेवत गेले. म्हणजे बरंच त्याच्यामध्ये काय म्हणतात पुलाखालनं पाणी गेलंय, सगळं सांगत बसत नाही. मुद्दा इतकाच आहे की ज्यांनी हे सगळं अडवलं आणि हे सगळं घडवलं तेच असं वागत होते जसं काही काय कुठली म्हण बीण सांगा ना चांगली गोष्टीच आहे. तर ते अतिशय चुकीचं आहे. विरोधकांनी विरोध करावा हरकत नाही, परंतु त्यांनी बोलताना विकासाबद्दल बोलावं, त्यांनी काय केलंय किंवा काय करणार आहे ते बोलावं. माझी गाडी कुठली, आता ठीक आहे, त्याला काय अर्थ आहे का? तुम्ही विचार करा ना. आता मी काय तेर आणि बारा वाड्याचा पाटील आहे, माहिती आहे तुम्हाला का नाही? म्हणजे ती ते काही चर्चा असू शकते का? चर्चा कशाची पाहिजे की ठीक आहे, मी हे हे काम केलंय किंवा पुढे मी हे हे काम करेन, आणि मग त्याच्यावरती बोलायला हरकत नाही. ते बोलायला काहीच नसल्यामुळे मग हे असे विषय होतात. आत्ताच्या या निवडणुकीमध्ये देखील आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. याचा अर्थ काय झाला की आपल्याला कुठलीही योजना, कुठलाही निधी आणायला कुठलीच अडचण येणार नाही. आपल्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याची ही आपल्याला सुवर्ण संधी आहे. म्हणजे आपण सर्वांनी मिळून थोडा विचार करायला हवा की आपल्या शहराचं आणि आपलं हित कशात आहे. आणि तुम्ही थोडा जरी विचार केला तर स्पष्ट आहे ना, जे विरोधक आता अडीच वर्ष हे विरोधक जे आहे ते सत्तेत होते, बरोबर आहे, तेव्हा त्यांनी काय केलं आपल्यासाठी? रेल्वेचा जो मी उल्लेख केला, असं ठरलं होतं दोन हजार एकोणीस मध्ये की निम्मे पैसे राज्य सरकारने द्यायचे आणि निम्मे केंद्राने. मी मागे लागलो होतो उद्धवजींच्या की निम्मे पैसे द्यायचे, टेंडर होऊ शकत नाही, प्रोव्हिजन केंद्र सरकारने केली, तुम्ही करा. त्यांनी नाही केली. अनिल परबांवरती मी हक्कभंग आणला विधानसभेत, काहीतरी जुजबी उत्तरं त्यांनी दिले आणि शेवटचा रुपया दिला नाही. म्हणजे जो प्रकल्प कधीच पूर्ण झाला असता त्याला अडीच वर्ष केवळ ठाकरे सरकारने ठरल्याप्रमाणे आपला शेअर दिला नाही रेल्वेच्या प्रकल्पासाठी, त्यामुळे तो प्र-, पूर्ण प्रकल्प रखडला, किमती वाढल्या वगैरे वगैरे. दुसरा विषय सांगण्यासारखा म्हणजे हे जय भवानी जय शिवाजी म्हणतात, बरोबर आहे, घोषवाक्यच आहे ना. आई तुळजाभवानीच्या तुळजापूरसाठी मी पैसे मागत होतो, मंदिरासाठी आणि परिसरासाठी, राज्य सरकारने तर रुपया दिला नाही. मग मी आदित्य ठाकरेंना म्हटलं किमान तुम्ही आमचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, कारण केंद्रीय मंत्री जे आहेत त्यांच्याशी मी बोललो होतो आणि ते शंभर कोटी द्यायला तयार होते. साधा प्रस्ताव यांनी पाठवला नाही. म्हणजे सत्तेत असताना ह्या गोष्टी त्यांनी केल्या नाही, आता तर सत्तेत नाही आहेत, काय करू शकणार आहेत? याचा विचार जो आहे तो गांभीर्याने व्हायला हवा. मला हे देखील आपल्याला सांगायचं आहे की आजकाल काय तिजोरीची चावी मोठी मोठी चर्चा आहे, तिजोरीची चावी, मग तिजोरी ठेवलेलं खोली जी आहे त्याच्या त्या खोलीच्या दरवाजाची चावी, मे बी बंगला ज्याच्यामध्ये ती खोली आहे, ज्या खोलीमध्ये तिजोरी आहे त्याची चावी. हे ही सगळी चर्चा काही होऊ शकते, पण मूळ मुद्दा काय आहे, भारतीय जनता पार्टी ही केंद्रात आज सत्तेत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. तसंच आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपले मुख्यमंत्री आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यामुळे जो काही आपल्याला गतिमान आणि कमी कालावधीमध्ये नियोजनबद्ध विकास करायचा आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टी आपल्या बरोबर आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हेच होतं. काय कारण होतं? अहो बाकीच्यांना टाळ्या वाजू द्या. महत्वाचं कारण काय होतं की जिल्ह्यामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे प्रचंड काम केलं ते एक लेवलचं झालं, महत्वाचं झालं, पाणी आपण अडवलं. आता पुढच्या विषयांचं काय, पश्चिम महाराष्ट्राचं पाणी आपल्याला आणायचं होतं, एम I D सीच्या बाबतीमध्ये आपल्याला अनेक गोष्टी करायच्या होत्या. आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी देशाचा विकास करणारी जी पार्टी आहे, राष्ट्राचा विचार करणारी पार्टी आहे. आणि खास करून देवेंद्रजी एकोणीस मध्ये जेव्हा देवेंद्रजींचं माझी या विषयांवरती चर्चा झाली, टेक्निकल टेक्सटाईल पार्कचा मुद्दा आला, आपल्या पाण्याच्या बाबतीतले विषय, ठाकरे सरकारच्या काळात कृष्णा खोऱ्याच्या याला रुपये दिला नव्हता, टेंडर पण काढलं नव्हतं, मंजुरी दिली नव्हती. आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटला जर कुठला विषय देवेंद्रजींनी घेतला असेल तर आपल्या कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा. तर सांगण्याचा या पूर्ण बाबींचा मतीत अर्थ हाच आहे की आपल्याला सर्वांना मिळून धाराशिवचा म्हणजे आपल्या शहराचा आणि जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याची एक प्रचंड मोठी संधी निवडणुकीच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने नेहाताईंना उमेदवारी दिलेली आहे. आणि कसं आहे, शहराचं एकदम आपल्याला रातोरात सगळं नाही करता येणार, पण एक शब्द मी आपल्याला नक्की देईन की जो काही निधी आता समजा एकशे चाळीस कोटी रुपये आपल्याला उपलब्ध झाले रस्त्यासाठी, अजून काही वीस तीस कोटी, दीड दोनशे कोटी झाले, पण येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे आमचा प्रयत्न राहील की याच्या दुपटीने तरी किमान पैसे येतील. म्हणजे रस्ते जे आहेत आपल्या शहरातले मॅक्झिमम रस्ते कव्हर करणं. अजून दोन मुद्दे तुमच्या समोर मांडले, कदाचित मी बाहेर नाही बोललेलो. एक म्हणजे जिल्ह्याच्या या मुख्यालयाच्या ठिकाणी आपण रिंग रोडचं नियोजन करतोय. शहर आहे, रिंग रोड कळतो तुम्हाला. रिंग रोड एकदा झाला की काय होईल, आजूबाजूचं डेव्हलपमेंट पूर्ण मोठ्या प्रमाणात होईल. दर जे आहेत कुठल्या तरी एकाच बाजूला रस्त्याच्या दर वाढतात, त्याच्याऐवजी सर्क्युलर मुवमेंट होईल त्याची, आणि दर जे आहेत ते आजूबाजूला म्हणजे चारी बाजूने किंवा सर्वच बाजूने आपल्या भागातले दर जे आहेत ते वाढतील आणि शहराचा विकास जो आहे तो जरा स्टेबल व्यवस्थित पद्धतीने होऊ शकेल. दुसरा एक मुद्दा तुमच्या समोर मांडायचा आहे तो म्हणजे पाण्याचा. पाणी कुठनं येतं? आपल्या घरी येणारं पाणी कुठनं येतं?
उजनी कुठे आहे? उजनी किती किलोमीटर वरती आहे? साधारण एकशे दहा पंधरा किलोमीटर वरती आहे. काही लोकांना आठवत नसेल, परंतु आपल्या शहराला पाणी जे आहे ते शंभर शंभर टँकरने आपण कुठून आणायचो? तुम्हाला आठवतं का नाही? हा, चोराखळीवरनं, आंबेवळवरनं, रायगॉनवरनं पाणी आणायचो आपण टँकरने आणि मग इथे एमटी करून बाकी गोष्टी व्हायच्या. ते पाणी जे एकशे पंधरा किलोमीटरवरनं आणलं, हे विरोधक चेष्टा करायचे ना, बनवा बनवी काहीच होत नाही वगैरे वगैरे, पण ते आपण करून दाखवलं ना. तसंच आपल्याला आता वेगळं करायचंय. वेगळं काय करायचंय तर एकशे पंधरा किलोमीटरवरनं येणाऱ्या पाण्याला महिन्याला एक कोटी रुपये लागतात वीज बिल. मधलं जे कोण बघत होतं त्यांनी योग्य नियोजन न केल्यामुळे सोलर प्लांट काही झाले नाही. आता आपण काय करायचं प्रपोज करतोय, कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आहे कुठे येणार आहे? रामदऱ्याला येणार आहे. म्हणजे कृष्णा खोऱ्यातलं पाणी आपण तिथे लिफ्ट करतोय घाटणेवरनं, ते उचलून पाणी आपण कुठे आणणार आहोत तर रामदऱ्यात आणणार आहोत. रामदऱ्यातनं पुढे कुठे जाणार आहे तर रामदऱ्यातनं आपण वरती घेणार आणि वरून मग बाय ग्रॅव्हिटी अगदी उमरगा आणि लोहाऱ्यापर्यंत जाणार आहे ते पाणी. तिथे जे स्टोरेज टँक्स आहेत ते भरत इरिगेशनसाठी अधिकचं पाणी उपलब्ध होणार आहे. मग आपण आता निर्णय काय घेणार आहोत की रामदऱ्याच्या तिथनं पाणी एकदा वरती घेतलं की तिथून पाणी आपल्या शहराला आणायचं. वीस किलोमीटर बाय ग्रॅव्हिटी, म्हणजे जे एक कोटी रुपये आपले जात आहेत फक्त विजेसाठी, ते एक कोटी रुपये डेव्हलपमेंटच्या कामासाठी आपल्या शहरात उपलब्ध होते. आणि जी स्कीम आपण उजनीवरनं केलेली आहे त्या उजनीच्या स्कीमला पैसे कोणी दिले? एक तर केंद्र सरकारने, दुसरं राज्य सरकारने, तिसरं एम I D सीने. त्या काळात लोकवाटा आपल्याला भरणं शक्य नव्हतं, म्हणून मी एम I D सीला चार कोटी द्यायला लावले. आता आपण काय विचार करतोय की कौडगावच्या एम I D सीला पाणी जे आता आपण देऊ केलंय दोन एम एल डी होतं, त्याच्याऐवजी बारा एम एल डी पाणी या योजनेचं आपण तिथे उपलब्ध करू. ती स्कीमच एम I D सीला देऊ आणि एम I D सीला स्कीम दिल्यानंतर त्या बदल्यात त्यांच्याकडनं आपल्या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी आपण वेगळे पैसे घेऊ. लक्षात आलं तुमच्या? वीस किलोमीटरवरनं बाय ग्रॅव्हिटी शाश्वत पाणी आणि जी मोठी योजना आपण केलेली आहे ती अशीच पडून राहण्याच्या ऐवजी स्टँड बाय राहील, परंतु आपल्याला उद्योग विभागाला एम I D सीला ती हँडओव्हर करता येईल. हे विचारपूर्वक आपण जाणीवपूर्वक अनेक मोठे निर्णय घेतोय. हे मोठे निर्णय करत असताना तुमची साथ सुद्धा महत्वाची आहे. तुमची साथ का महत्वाची आहे? शेवटी राजकीय ताकद कशी बघितली जाते, या ईव्हीएम मधनं जे काही मतदान होतं त्याच्यातनं बघितली जाते. मला बरेच जण म्हणतात तुम्हाला काय एवढा इंटरेस्ट आहे, बघा ना आपलं आपलं काम. पण मला इंटरेस्ट का आहे, कारण डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे त्यांचं जीवन आपल्या धाराशिवसाठी आपल्या सर्वांसाठी दिलं आणि आपण देखील प्रचंड प्रेम त्यांच्यावरती केलं, त्याच्यामुळे मी माझी जबाबदारी समजतो.
इथे काय तुम्ही जेवढं काही थांबायची गरज होती का? इथे आमचे दत्ताभाऊ आहेत, नितीन नितीन आहेत, चोरे साहेब आहेत, म्हणजे हे सगळेजण ऑफकोर्स सक्षमपणे सगळं सांभाळू शकतात. पण मला सुद्धा वाटतं की नाही, आपल्याला अजून काहीतरी अजून काहीतरी करायला हवं. तर ही भावना, ही जी काही माझी ऊर्जा आहे ती काय म्हणतात वाढवत ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि ते कशातनं होईल तर मतदानाच्या माध्यमातून दोन तारखेला. आपल्याला विनंती आहे की आपण आवर्जून मतदान तर कमळाला करावंच, परंतु आपले जे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, आपले संबंधित आहेत, त्यांना देखील मी जे बोललोय ते आवर्जून आपण सांगावं ही मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. आणि धाराशिवकरांना कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही नाराज करणार नाही. आम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्यामुळे आपण कोर्टाचा विषय सांगितला, आपण धाराशिवकर आहात, आपण मागणी केली. दुसरा विषय आपण म्हणजे आपल्या महिला विधिज्ञ आहेत त्यांच्या कक्षाच्या बद्दल बोलला. दोन्ही विषयाच्या बाबतीमध्ये बिलकुल तुम्ही नाराज होणार नाही एवढा शब्द देतो. विनंती एकच आहे की या बाबतीतला कुणीतरी थोडा पाठपुरावा करायचा. इलेक्शन प्रक्रिया झाल्यानंतर या बाबतीत आपले वरुडकर साहेब आहेत, अहो अध्यक्ष चेअरपर्सन तुम्ही आहात ना?
हा हा.
नको नको त्यांना नको, अध्यक्षांनाच, अध्यक्षांच्या मदतीला त्यांना ठेवू. आणि नाही नाही ह्याच्यात काही काहीच अडचण नाही, दोन्ही विषयांमध्ये बिलकुल काही अडचण नाही. हे तर आपण नक्कीच करू. माझा तर विचार वेगळा चाललाय, आपल्याला इमारत थोडी व्यवस्थित अजून कुठे काही करता येईल का? तुळजापूरची इमारत बघितल्यानंतर बघितले नाही कोणी
याचा प्रस्ताव गेला आपल्या मंत्रालयात आहे.
प्रस्ताव
आहे का?
आहे.
मग ते तिथे धूळ खात बसू देऊ नका.
नाही नाही मालपाणीला निरोप दिला आहे.
नाही नाही. आहे.
मालपाणी.
ठीक आहे, तुमचं लक्ष राहू द्या, ते इझिली होत नाही, आपल्याला जरा लक्ष द्यावं लागेल.
नाही नाही.
तुळजापूरची इमारत जी आहे खूप चांगली केली आपण, क्वालिटी चांगली आहे आणि महत्वाचं म्हणजे ते एक रोल मॉडेल करायचा आपला विचार आहे. तर त्याच धर्तीवरती इथे देखील अजून एक विस्तृत मोठं जिल्हा स्तरावरचं कोर्ट करण्याच्या बाबतीत आपण सर्वांनी थोडं फॉलोअप करावं ही विनंती करतो. तीन वाजत झाले, अधिक आपला वेळ न घेता आपण सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जी चर्चा इथे झाली आहे त्याच्या अनुषंगाने निश्चितपणे आपण विचार करावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचवावा ही पुनश्च विनंती. धन्यवाद.